महिलांनी दारूबंदीसाठी दिले डोणगाव पोलीस स्टेशनला निवेदन. मेहकर तालुक्यातील मौजे जवळा येथील शेकडो महिला व पुरुष हे आज दिनांक 9/7/2024 डोणगाव पोलीस स्टेशनला आले व त्यांनी जवळा गावातील संपूर्ण व कायमची दारू बंद व्हावी यासाठी एक निवेदन दिले. ह्या होत असलेल्या अनधिकृत दारू विक्रीमुळे जवळा या गावातील तरुण पिढी ही पूर्णतः व्यसनाधीन होऊन ती स्वतःच्या आई वडिलांना सुद्धा मारहाण करीत आहे. तसेच गावात मारामाऱ्या, भांडणे हे सुद्धा या दारू पिल्यामुळे होत आहेत. तर काही स्त्रियांचे संसार हे या दारूमुळे उद्ध्वस्त होत आहेत. तेव्हा या गावकऱ्यांनी असा निर्धार केला की आपल्या गावातील पूर्णतः दारू ही हद्दपार करायची. त्या अनुषंगाने त्यांनी आज डोणगाव पोलीस स्टेशन गाठले. महिला व पुरुषांच्या स्वाक्षरीने त्यांनी एक निवेदन डोणगाव पोलीस स्टेशन
काल एवढं पण होतं ते इथं पडेल नाही.
तेव्हा आता पाहूया शासन व प्रशासन याकडे कुण्या नजरेने बघते व जवळावासियांना कितपत न्याय देते, याकडे समस्त जवळा गावातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. जवळावासी यांच्या म्हणण्यानुसार त्यांना जर योग्य न्याय मिळाला नाही तर येत्या काही दिवसात ते या डोणगाव पोलीस स्टेशन समोर आंदोलन करणार, असे त्यांच्या संभाषणातून ऐकायला मिळाले. तर या निवेदनावर डोणगाव पोलीस स्टेशन अधिकारी यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी असे सांगितले की आज रोजी आलेल्या गावकऱ्यांच्या निवेदनावर आम्ही योग्य ती कारवाई करण्याचे समस्त गावकऱ्यांना आश्वासन देतो व अवैध दारू विक्रेत्यावर कडक कारवाई करू, तसेच परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यावर कारवाई करणार, अशा शब्दात त्यांनी IB7 न्यूजला प्रतिक्रिया देताना म्हटले आहे. IB7 न्यूजसाठी प्रल्हाद खोडके, बुलढाणा दक्षिण जिल्हा प्रतिनिधी.
कर्तव्यदक्ष अधिकारी यांच्याकडे एक निवेदन सादर केलं, त्या संदर्भात प्रत्यक्ष साहेबांना आपण.
आज रोजी जवळवासी यांनी आमच्याकडे गावामध्ये दारूबंदी करण्यासाठी निवेदन दिले होते. त्या अनुषंगाने आम्ही गावामध्ये कोणतेही अवैधपणे दारू उत्पन्न होत असेल किंवा विक्री होत असेल, त्याच्यावर निर्बंध करून आम्ही ते पूर्णपणे बंद करण्याचं आम्ही आश्वासन देतो. तसेच गावामध्ये इतर काही अवैध धंदे चालू असतील, ते सुद्धा आम्ही बंद करणार. आम्हाला ज्याप्रमाणे माहिती मिळाली त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार.
धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात IB7 news. आज रोजी मौजे जवळा येथील जवळपास 100-150 ग्रामस्थ हे डोणगाव पोलीस स्टेशनला आले. सदर त्यांची मागणी आहे, जवळा येथील दारूबंदी व्हावी याकरिता त्यांनी आज डोणगाव पोलीस स्टेशनला आपलं निवेदन दिलेलं आहे. तेव्हा आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊया. दारू
किशोर वामन मोरे नाव आमचं. जवळा गाव. जवळ्या गावात अशी परिस्थिती आहे की एक दुकान होतं पहिले, आता दोन दुकानं पडलेली आहेत. आणि दोन दुकानामध्ये एका व्यक्तीने जर उधार नाही दिली तर दुसरा व्यक्ती देतो, दुसऱ्या नाही दिली तर तिसरा देतो, अशी कंडिशन झालेली आहे. आणि आमच्या गावामध्ये 12 ते 18 वयोगटातले कमास कम 70-80 मुलं निघतात लहान लहान, की ते रोज दारू पितात आणि मायबापाच्या चोरून लपून या गोष्टी चालू येतात. काही 18 वर्षाचे जे मुलं येतात ते असे येतं की मायबापाला दारू पितात आणि मायबापाला मारतात. म्हणजे आमच्या गावाची परिस्थिती अशी झालेली की कठीण समस्या झालेली आहे. आता आम्ही वैतागलो वैतागलो. याच्या आधी आम्ही सूचना दिली होती साहेबांना, पण साहेबांना पकडून आणले होते, परत आले, ते परत चालू केलं. त्या कारणामुळं आम्ही मग आता हे निवेदन तयार केलं. म्हणलं आता निवेदन देऊन जर नाही जमलं तर आम्ही याच्या पुढं 10 दिवसाच्या नंतर आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. काही लेडीज तर म्हणतात की आम्ही घासलेट पेट्रोल टाकून पोलीस स्टेशनमध्येच अशी म्हणजे आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे लेडीजनं.
आत्मदहन वगैरे दोन्ही प्रकारे तुमची अशी इच्छा आहे की तुमच्या जवळा यांची जी जवळ्यामध्ये जी दारू पुरवठा बंद व्हावी.
हो, आमची म्हणजे जवळा गावातील कधी याच्या पुढं कधीच दारू चालू नाही झाली पाहिजे, आमची ही अपेक्षा आहे.
मग तुम्ही हेच निवेदन जर राज्य उत्पादन शुल्क
हा, राज्य उत्पादन शुल्काला बी आम्ही याची प्रतिलिपी केलेली आहे आणि राज्य उत्पादन शुल्कामध्ये बी आम्ही तक्रार देणार आहे.
धन्यवाद. हे होते जवळवासी. यांची अशी समस्या आहे की यांच्या गावातून दारू ही कायमचीच बंद व्हावी, याकरिता ते आज डोणगाव पोलीस स्टेशनला आलेले आहे.